मुंबई चांगली गोष्ट आहे आम्ही तेच सांगत होतो मला कळत आहे हे सगळीकडेच झालं पाहिजे नुसतं महानगरपालिकाने त्यानंतर जिल्हा परिषद पण आहेत जे आम्ही सातत्याने सांगतोय की महायुतीमध्ये आपण लोकसभा लढलो विधानसभा लढलो तर सगळ्याच निवडणुका महायुतीमध्ये लढल्या गेल्या पाहिजे माझ्यासारख्या कार्यकर्ता अतिशय आनंदी आहे किंवा समाधानी आहे जर हा निर्णय झाला असेल तर पण अनेक ठिकाणी कुठेतरी अजूनही वेगळं काही दुसपूस चालू असल्याची देखील चर्चा आहे अनेक ठिकाणी ती जी राजकीय गणित आहे ती बसणार नाहीत नवी मुंबईत प्रामुख्याने सांगायचं झालं बघा तुम्ही आता ठरू नका नेते ठरवू दे नेते जे ठरवतील ते सगळ्यांना मान्य करावं लागतं ही आता फक्त चर्चा आहे चर्चेचा आउटपुट काय आहे हे जेव्हा नेते बसतील त्याच्यावरती ते, ते सोडवतील ना हा विषय हे जे काही कोडं असेल तुम्ही म्हणताय कुठे कुठे काही ठिकाणी तर ते नेते बसून ठरवतील गुड आजचा मूर्त आहे दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेला हो आमदार असल्यावर यावंच लागणार पण आपण सातचे सात दिवस काय येत नाही हा प्रश्न पण आहेच ना आपल्यावर जबाबदारी आहे एम एल सी हे वरचा हाऊस आहे सगळे विचारवंत म्हणतात तिकडे बसतात तर आपण एकच दिवस येऊन काय साध्य होणार आहे त्या हाऊस मधून जो आउटपुट निघाला पाहिजे सदस्यांकडून सन्मान्य उद्धवजी तिकडे सातचे सात दिवस किंवा जेवढा जेवढा वेळ अधिवेशन चालेल तो काळ त्यांनी यायला पाहिजे त्यांच्यावर जबाबदारी त्यांचं कर्तव्य आहे ते मेहरबानी नाही दुसरीकडे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानी संदर्भात आज विशेष चर्चा एक में वे होना वे। एक था ही एकशे त्र्याण्णव होणार आहे दोनशे त्र्याण्णव हा दोनशे त्र्याण्णव जवळपास एकतीस हजार कोटींचं जे पॅकेज जाहीर केलं मात्र अजून ही शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाहीये अनेक ठिकाणी ही परिस्थिती तशीच आहे याबाबत सत्ताधारी तर आहेतच मात्र विरोधक देखील तितकेच आक्रमक आहेत बघा आजचा जो दोनशे त्र्याण्णवचा जो प्रस्ताव आहे तो सत्ताधाऱ्यांनीच मांडलेला आहे म्हणून जे एकतीस हजार कोटीचं पॅकेज आहे आता माझं पण आता त्या विषयावर बोलणार आहे कोकण हा त्याच्यामध्ये कुठे आहे हा विषय मी माझ्या भाषणामध्ये मी मांडणार आहे आणि ते लवकर आता केवायसी सुरू आहे जसं कोकणाचं मी सांगू शकतो के वाय सी हे तहसीलदार करतायत आणि त्यानंतर ती प्रोसिजर मिळायला सुरुवात होईल लवकरात लवकर मिळावी आमचाही तेच प्रयत्न आहे पण केवायसीच्या नावाखाली वेळ काढून चाललाय नाही हो हा काय काय बघूया आता त्याच्यामध्ये सरकार त्याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घेईल असं दिसत आहे आणि आम्ही पाठपुरावा करू त्या विषयाचा दोन दिवसापूर्वी लोकांतील रस्त्याबाबत तुम्ही सभागृहात बोलला होता मात्र मुंबई गोवा महामार्ग आहे गेल्या अनेक वर्ष लोकांना प्रत्यक्ष आहे त्याबाबत बघा मुंबई गोवा महामार्ग हा कडे विषय आहे स्टेट पी डी फक्त त्याच्यावर ऑपरेटर म्हणून आहे आता एकच मला वाटतं काहीतरी ऐंशी किलोमीटरचा पॅच राहिलाय सिंधुदुर्गाचा पॅच पूर्ण झालेला आहे अजून आम्ही टोल सुरू केलेला नाही सरकार म्हणून <clears throat> आणि जो काही पॅच शिल्लक राहिला आहे तो एन एचआयनी करायचा आहे नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानी करायचं आहे पीडब्ल्यूडी राज्य हे फक्त त्याच्यावरती ऑपरेटर म्हणून काम करतं निधी देण्याचं काम स्टेट पीडब्ल्यूडी ना करत नाही एनएचएआयनी जे काही पेंडिंग बिल आहेत ती द्यावी ते लवकरात लवकर ते पूर्ण होणार तुम्हाला वाटतं की अनेकदा अधिकाऱ्यांना सांगून देखील तीच परिस्थिती कायम उद्भवते यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं शंभर टक्के त्याच्यावरती उचललं गेलं पाहिजे त्याच्याबद्दलच मी परवा माझ्या मनोगतात सांगितलं की काही ब्लॅक ब्लॅकलिस्टच केले पाहिजे काही अधिकाऱ्यांचा बंदोबस्तच केला पाहिजे नाहीतर हे काय सुधारणार नाही